या ठिकाणी जे आहे तर सर्व हिंदू मुस्लिम भाईचारा समितीच्या वतीने सिल्लोड येथील पोलीस निरीक्षक श्री उदार साहेब यांना एक निवेदन देण्यात या ठिकाणी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आणि या निवेदनामध्ये अशी मागणी करण्यात आलेली आहे की सिल्लोड शहरामध्ये गेल्या अनेक वर्षापासून जे सिल्लोडमध्ये जे एकोपा आहे, ज्या सिल्लोडमध्ये हिंदू मुसलमान एकतेने बंधुभावाने राहतात, त्या हिंदू मुसलमानमध्ये जे आता तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न गेल्या अनेक वर्षापासून मग ते भाजपची मंडळी असेल किंवा शिंदे सेनेची मंडळी असेल हे करत आहे. हे करत असताना त्यांनी जे आहे तर वेगवेगळे जे आहे तर प्रकरण हातामध्ये धरून या ठिकाणी वातावरण दूषित करण्याचं काम सध्या सुरू आहे. आणि सिल्लोडमध्ये नगर परिषद असेल किंवा जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकाच्या तारिका लवकर जाहीर होणार आहे. याला बघून काही तालुक्यामधील मंडळी, मग ते भाजपची मंडळी असेल किंवा शिंदे सेनेची मंडळी असेल, हे जे आहे तर हेतू हेतू पुरस्कार जे आहे तर या ठिकाणी राजकारण करत आहे आणि ते हिंदू मुसलमान ते निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे. ज्या मस्जिदचे जे कमान आहे त्या ज्या मस्जिदच्या कमानला जे आहे ते आणि मौलाना आझाद चौकची जो कमान असेल किंवा ईदगाची कमान असेल, या ठिकाणी जे आहे तर काही भाजपची मंडळी, मग त्यामध्ये प्रामुख्याने माजी आमदार सांडू पाटील लोखंडे असतील किंवा एक महाराज, काय नाव ते महाराज, ते महाराज असतील, ते महाराज जे आहेत तर या ठिकाणी त्या कमानीला घेऊन हिंदू मुसलमानमध्ये ते निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणून जे आहे ते मला प्रशासनाला अशीच मागणी आहे की भविष्यामध्ये या लोकांकडून जे आहे तर हिंदू मुसलमानच्या एकतेला जे आहे तर खतरा निर्माण झालेला आहे. म्हणून जे कोणी असेल त्यांच्याबद्दल रेतसे कारवाई करण्यात यावी आणि हिंदू मुसलमानचं जे एकोपा आहे, भाईचारा आहे, ते कायम ठेवण्यासाठी जे आहे तर सिल्लोड शहरातील व तालुक्यातील जनतेने जे आहे तर सहकार्य करावे. धन्यवाद.
या उधर से बाइट लेंगे, सब लेंगे. सिल्लोड शहरामध्ये या ठिकाणी जे की हिंदू आणि मुस्लिम हे एकोपाने राहतात, गुन्ह्यागोविंदाने राहतात, परंतु सिल्लोडमध्ये स्थानिक राजकीय लोक जे स्वतःची पोळी भाजण्यासाठी या ठिकाणी हिंदू मुस्लिम एक जातीय समीकरण या ठिकाणी जुळवण्याचं काम मागील 25 वर्षापासून करत आलेले आहेत. स्थानिक भाजपा असेल, आमदार अब्दुल सत्तार साहेब असतील, हे सर्व मिळून या ठिकाणी हिंदू आणि मुस्लिमचं ध्रुवीकरण करून या ठिकाणी आगामी जी सिल्लोड नगरपालिकेचं निवडणूक आहे, स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणूक आहेत आणि या पार्श्वभूमीवर भाजपाचे माजी आमदार अब्दुल सांडू पाटील लोखंडे साहेब आणि स्वामी सर्वानंदगिरी महाराज यांना पुढे करून ह्या दोघांनी आमदार अब्दुल सत्तार यांच्याकडून सुपारी घेऊन या ठिकाणी स्थानिक पातळीवर एक मुस्लिम धर्मीयांना टार्गेट करून एक आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. या उपोषणाची पार्श्वभूमी बघितली तर सिल्लोड शहरामध्ये विविध 11 कमानींचं काम चालू आहे. विविध जाती धर्मांच्या प्रतीकांचं नाव त्या कमानीवर दिलेलं आहे. त्या ठिकाणची जी स्थानिक ओळख आहे त्यांचंच नाव त्या ठिकाणी दिलेलं आहे. या 11 कमानीमध्ये केवळ 3 कमानी ज्या आहेत या मुस्लिम बहुल एरियामध्ये आहे. या ठिकाणी जामा मस्जिद कमान असेल का जी शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि जामा मस्जिद या हिंदू मुस्लिम एकतेच्या प्रतीक असलेल्या महामार्ग रस्त्यावर आहे आणि त्या ठिकाणी त्या कमानीचा विरोध करण्याच्या नावाखाली या ठिकाणी हिंदू मुस्लिम ध्रुवीकरण करण्याचं काम माजी आमदार सांडू पाटील लोखंडे करत आहेत. त्याच पद्धतीने बसस्टँडकडे जाणारा जो रोड आहे त्या रोडला पूर्वीपासूनच जे मौलाना आझाद चौक आहे आणि मौलाना आझाद चौकमध्ये त्या ठिकाणी मौलाना आझाद कमानीचं काम त्या ठिकाणी चालू आहे. त्याप्रमाणे ईदगाकडे जाणाऱ्या रोडवर एक कमानीचं काम त्या ठिकाणी चालू आहे आणि याच पद्धतीने सिल्लोड शहरामध्ये सुमारे 11 कमानीचं काम त्या ठिकाणी चालू आहे आणि त्या ठिकाणी स्थानिक चौकांचं नाव त्या कमानींना देण्याचं काम या ठिकाणी नगर परिषद प्रशासनाने केलेलं आहे. या कमानीचं मंजुरी होऊन 2 वर्ष झालेत. 2 वर्षापासून या कमानीचं काम चालू आहे. त्याविषयी काही वाद असतील नसतील, परंतु स्थानिक निवडणुका डोळ्यासमोर ठेवून स्थानिक आमदार अब्दुल सत्तार यांच्या इशाऱ्यावर भाजपाचे माजी आमदार सांडू पाटील लोखंडे यांनी सुपारी घेऊन या ठिकाणी जे हिंदू मुस्लिम मतांचं विभाजन करण्यासाठी, ध्रुवीकरण करण्यासाठी, विशेषतः मुस्लिम समाजाला टार्गेट करण्यासाठी आणि शहरातील हिंदू मुस्लिमांचं जे वातावरण आहे, जी ऐक्य आहे, ते ऐक्याला निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गालबोट लावण्याच्या उद्देशाने माजी आमदार सांडू पाटील लोखंडे यांच्या सांगण्यावरून स्वामी सर्वानंदगिरी महाराज जे आहेत या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. आणि निश्चितच हे कोणतं धार्मिक कार्य नाही, तर एका राजकीय सूडभावनेतून हे कार्य केलेलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी आम्ही स्थानिक पोलीस प्रशासनाला विनंती करतोय की या उपोषणाची जी परवानगी आहे ती परवानगी जी रद्द करण्यात यावी. माजी आमदार सांडू पाटील लोखंडे आणि आमदार अब्दुल सत्तार या दोघांवरही गुन्हा दाखल करावा आणि या उपोषणाच्या माध्यमातून काही विशिष्ट लोक या ठिकाणी धार्मिकतेच्या नावावर, धर्मांधतेच्या नावावर तेढ निर्माण करू पाहताय, त्यांच्यावर गुन्हे दाखल करावे आणि आगामी निवडणुकीमध्ये या निवडणुकी संपेपर्यंत एक वर्षासाठी माजी आमदार सांडू पाटील लोखंडे आणि आमदार अब्दुल सत्तार यांना हद्दपारीची कारवाई करावी अशी मागणी या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी प्रशासनाला करीत आहोत.
शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मौलाना आझाद, हजरत टिपू सुलतान, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या ठिकाणी आज आम्ही सिल्लोड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शेषराव उदार साहेब यांना जे तर एक निवेदन आम्ही सादर केलं. त्या निवेदनामध्ये जे तर आम्ही त्यांच्या निदर्शन आणून दिलेलं आहे का आता जे तर या ठिकाणी जे तर आजच जे तर आज किंवा उद्या या ठिकाणी जे तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये नगर परिषदा, नगरपंचायता, महापालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका गेल्या जे तर 5 वर्षापासून जे तर स्थगित होत्या, परंतु जे तर या ठिकाणी सुप्रीम कोर्टानं जे तर 21 जानेवारी 31 जानेवारीच्या पहिले या संपूर्ण जे ते निवडणुका जे तर झाल्या पाहिजे, पार पडल्या पाहिजे असं जे तर या ठिकाणी सुप्रीम कोर्टानं आदेश दिलेला आहे. आणि आज नाही तर उद्या जे तर या ठिकाणी जे तर या आचारसंहिता जे तर लागणार आहे आणि याचं जे तर या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून या ठिकाणी जातीवादी दोन्ही पक्ष आहेत, भाजप सुद्धा जातीवादी पक्ष आहेत आणि या ठिकाणी शिंदे सेना सुद्धा हे जातीवादी पक्ष आहे, दोन्हीही जे तर हिंदुत्ववादी पक्ष आहे. आता दोन्ही सरकार सुद्धा यांचं आहे, यांचं जे तर भाजपचं सरकार केंद्रात आहे आणि महाराष्ट्राचं सरकार जे तर या ठिकाणी राज्यामध्ये आहे आणि या ठिकाणी शिंदे सेना आणि अजित पवार आणि या ठिकाणी जे तर भाजपचं सरकार हे तीन तीन पहियाचं सरकार जे तर या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आहे. यांनी सगळ्यांनी मिळून या ठिकाणी या निवडणुका कशा आपल्याला जिंकता येईल, कशा आपल्याला जे तर धर्मवाद निर्माण करता येईल, कसा आपल्याला जे तर जातीवाद निर्माण करता येईल आणि खऱ्या जे तर संविधानाच्या आधारावर यांना निवडणुका लढता येत नाही. कारण ही मंडळी जे आहे फक्त आग लावण्याचं काम करतात, हे जे तर पाणी टाकण्याचं कधी काम करत नाही. यांचं जे तर जन्मच जे तर त्याच्यातून निघालेलं आहे का आपसात जे तर भांडणं लावायची, माणसा माणसामध्ये भांडणं लावायची, धर्मा धर्मामध्ये भांडणं लावायची, एकमेकाला जे तर डोके फोडायला लावायची, माणसाला माणसापासून तोडायचं आणि या ठिकाणी यांच्या जे तर मेलेल्या माणसाच्या मळ्यावरती जे तर ते लोणी जे तर यांना चाटायची जे आहे ही सवय झालेली आहे. एक म्हणतो आम्ही हिंदुत्व जे आहे तर आम्ही पक्के हिंदू आहोत, हिंदू आमची मक्तेदारी आहे, हिंदूंनी आम्हालाच मतदान दिलं पाहिजे. इकडं आमदार अब्दुल सत्तार म्हणतोय की मैं जो है तो हिंदू को चुतिया मार रहा हूँ, मुझे मुसलमानों ने वोट देना चाहिए. एक हिंदूला घेऊन मत या ठिकाणी मतं मागतात, दुसरं जे तर मुसलमानों की जान खतरे में है, मुसलमान खतरे में है, तुम मुझे वोट दो, मैं जो है तो तुमको बचा सकता, ऐसा बोलकर जो है तो यहाँ पर अब्दुल सत्तार की जो है तो प्लानिंग जो चालू है. आता सध्या अब्दुल सत्तार गावागावामध्ये चौका चौकामध्ये जे तर या ठिकाणी भाषण करत आहे आणि त्या ठिकाणी जे तर सांगत आहे का मला हिंदूपासून जे तर वाचवा, सगळे हिंदू एक होणार आहे, मला या ठिकाणी पाळणार आहे, माझी सत्ता जे तर या ठिकाणी जाणार आहे. इकडं जे तर 4-5 वार्ड जे तर हिंदू जे तर बहुल वार्ड आहेत, त्या ठिकाणी हिंदूचं म्हणणं आहे का आम्ही हिंदुत्ववाद निर्माण करतो. 4 वार्डामध्ये जे तर आम्ही या ठिकाणी जे तर 8 नगरसेवक आमचे हिंदू म्हणून जे तर निवडून येतात. तुमच्यात जर दम असेल तर तुम्ही लोकशाही मार्गानं आणि या ठिकाणी संविधानाला अनुसरून या ठिकाणी जे तर अशा निवडणुका लढल्या पाहिजे. लोकांची मनं जिंकली पाहिजे, तुम्ही लोकांचं मत जिंकलं पाहिजे, लोकांचे कामं केले पाहिजे आणि तेव्हा तुम्हाला जे तर मनातून मतदान मिळालं पाहिजे. हे जे तुम्हाला जे तर लोक मत देत नाही म्हणून तुम्ही जे तर निवडणुका बघून जे तर या ठिकाणी जे तर जातीवाद निर्माण करण्याचं जे तर सांडू पाटील तुम्ही प्रयत्न करत आहात. तुम्ही एकमेकाचे पेदे आहेत. आजपर्यंत तुम्ही सत्तारच्या विरोधामध्ये 25 वर्ष तुम्ही जे तर कधी जे तर या ठिकाणी एवढा हिंदूवरती अन्याय झाला कधी तुम्ही मोर्चा काढला नाही, कधी अब्दुल सत्तारला तुम्ही जबाब विचारला नाही, कधी जे तर त्याचे एवढे भ्रष्टाचार चरले त्याचे जे तर तुम्ही कधी जे तर भ्रष्टाचारामध्ये एकाही भाजपवाल्यानं जे त्या ठिकाणी जे तर दंड ठोकलं नाही. फक्त तुम्हाला हिंदूची मतं घ्यायचे याच्यासाठी तुम्ही जे तर एक महाराज बिचारे जे संत आहेत त्यांच्या पाठीमागं राहून त्यांना पुढं करून तुम्ही जे तर या ठिकाणी जातीवाद निर्माण करता आणि तुम्हाला निवडणुका जिंकायच्या आहे, असं जातीवाद करून तुम्हाला निवडणुका जिंकायच्या आहे. या ठिकाणी सर्वात प्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं चौक निर्माण झालं, सगळ्या लोकांनी त्याचं स्वागत केलं. सराफा गल्लीमध्ये ज्या ठिकाणी सोनाराची दुकान आहे, ज्या ठिकाणी करोडोचा व्यवहार होतो, ज्या ठिकाणी जे तर एकही जे तर दलित समाजाचा जे तर त्या ठिकाणी जे तर घर नाही, अशा जागेवरती जे तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं कमान जे तर त्या ठिकाणी उभारण्यात आली. परंतु आमचं गाव हे जे तर या ठिकाणी सिल्लोड शहर शांततामय सिल्लोड शहर है, अमन से रहने वाला सिल्लोड शहर है, हिंदू मुस्लिम की एकता है, सब समाज यहाँ जो है तो सारे त्योहार एक बोल के लड़ता मनाता है और या ठिकाणी कोणत्याच प्रकारचे ते जातीवाद होत नाही. एकाही माणसानं, एकाही सराफा माणसानं, एकाही सोनारानं त्या ठिकाणी बाबासाहेबांच्या जे तर चौकाला विरोध केला नाही. या ठिकाणी दुसरं जे तर अहिंसेचे प्रतीक जे तर या ठिकाणी भगवान जे तर महावीर यांची जे तर सुशोभीकरण करण्यात आलं, चांगल्या प्रकारची जे तर कमान बनवण्यात आली. सर्वप्रथम एकाही त्या ठिकाणी एकाही मुसलमानानं, एकाही हिंदूनं, एकाही दलितानं त्या ठिकाणी त्या कमानीला विरोध केला नाही. इंदिरानगरची कमानी अशा 11 कमानी जे तर या ठिकाणी निर्माण केलं. छत्रपती शिवबाचं या ठिकाणी कमान बांधण्यात आली, त्या ठिकाणी जे तर त्यांना मावळेवर जे तर उभं केले, छत्रपती शिवबाचा पुतळा बांधला, त्या ठिकाणी तुम्ही कमान बांधली. त्या ठिकाणी आजूबाजूला सगळे जे तर मुस्लिम समाज या ठिकाणी जे तर फळांचा धंदा करतो, एकाही जे तर मुस्लिम समाजाच्या माणसानं त्या ठिकाणी त्या कमानीला विरोध केला नाही. मग आता निवडणुका जे तर या आज जे तर कमानी मंजूर झाल्या का? आज कमानी मंजूर झाल्या का? 2 वर्ष झाले याला कमानीचं काम चालू होऊन. अरे पहिया खंदा खंदात होते तेव्हा तुम्ही विरोध करायला पाहिजे होता.
छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, आजूबाजूला सगळे मुस्लिम समाज आहे, परंतु आजपर्यंत जे तर छत्रपती शिवबाचं एकाही मुसलमानाला विटंबना केली नाही, कधी जे तर त्या ठिकाणी जे तर या ठिकाणी जे तर जातीवाद निर्माण केला नाही, कधी जे तर घटना निर्माण केली नाही. अशा पद्धतीचं गाव असताना, सगळं एकोपा असताना तुम्ही निवडणुका डोळ्यासमोर ठेवून तुम्ही जातीवाद निर्माण करता. सर्वप्रथम वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं या ठिकाणी बनेखा पठाण तुमचा निषेध करतो. जे जे तर या ठिकाणी असे जातीवादी प्रकार चालतील आणि शांतता सुव्यवस्थेचा जर या ठिकाणी प्रश्न निर्माण झाला, मी जे तर तुम्ही हिंदूला धरा, मी मुसलमानाला धरतो, अशा पद्धतीचं हे तीन तिरकुट हे भडव्याचं सरकार आहे, हे भांडणं लाडणारं सरकार आहे. अशा पद्धतीचं जे तर मी या ठिकाणी माझ्या वतीनं, सर्व गावकऱ्याच्या वतीनं, सर्व धर्मियांच्या वतीनं, सर्व जातीच्या वतीनं पोलीस प्रशासनाला, या ठिकाणच्या जे तर महाराष्ट्राच्या प्रशासनाला यांचा डाव तुम्ही हाणून पाडा, नसता या ठिकाणी सगळे जे तर या जातीवादाला आम्ही सगळे मिळून हिंदू, मुसलमान, दलित, गरीब, श्रीमंत, व्यापारी हे सगळे जे तर मोठा एक मोर्चा काढून या ठिकाणी विरोध करू आणि यांना जे तर त्यांची दिशा दाखवण्याचं काम करू. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. या ठिकाणी जे तर जे संविधानाला मानणारे लोक आहे, आम्ही सगळे संविधानाला मानणारे आहोत, आम्ही सगळ्याला कायद्याला मानणारे आहोत. आम्ही सगळ्याला आजपर्यंत आम्ही कधी जातीवाद केला नाही, कधी मुसलमान म्हणून आम्ही मतं मागली नाही, कधी हिंदू मधून आम्ही मतं, आम्ही लोकांचे मन जिंकतो, लोकांचे कामं करतो, लोकांना जीव लावतो, तेव्हा आम्ही मतं मागण्याचा आम्हाला अधिकार आहे. अरे तुम्ही पैसे देता, पैसे वाटता, पैशाचं, जातीवादाचं, धर्माचं नाव पुढं करता आणि निवडणुका जाता. तुमच्या दम असेल तर या समोर या आणि लोकशाहीच्या मार्गाने आणि संविधानाच्या मार्गाने निवडणूक लढा, तर तुम्हाला दाखवतो मी का या ठिकाणी सिल्लोड शहर कसा आहे. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
खरं तर आताच आदरणीय बनेखा साहेबांनी सांगितलं की मुहूर्तमेढ झाली होती पहिली किंवा पहिला पाया जो खणला जात होता तेव्हा या लोकांना दिसलं नाही का? खरंच आहे, आज 2 वर्षांपासून सर्व धर्मियांचं प्रतीक म्हणून ठिकठिकाणी इथं कमानींचं निर्माण केला जात आहे. पण या कमानींना आता जाणून बुजून हेतुपुरस्सरपणे या लोकांनी संगनमताने आज हिंदू मुस्लिम या दोन समाजांमध्ये तेढ निर्माण होऊन आपली राजकीय पोळी कशी भाजता येईल यासाठी यांनी हे कांगावे करणं सुरू केलेलं आहे, असं माझं वैयक्तिक मत आहे. फक्त सिल्लोड शहरा असेल अथवा पूर्ण तालुक्यातील हिंदू मुस्लिम व तमाम धर्मीय जनतेला मी एकच आवाहन करेल की या लोकांच्या भूलथापांना बळी पडू नका. आता निवडणूक आहे, या लोकांना असा झटका बसला पाहिजे की यांनी पुन्हा जातीवादाला यांनी बिलकुल अंगाशी घेतलं नाही पाहिजे. फक्त सर्वांना एकच संदेश देईल आणि माझ्या दोन ओळी सादर करून आपलं बोलणं संपवतो. यही आगाज है मेरा, यही अंजाम है मेरा, मैं शायर हूँ दिलों को जोड़ने का काम है मेरा. यही आगाज है मेरा, यही अंजाम है मेरा, मैं शायर हूँ दिलों को जोड़ने का काम है मेरा. वतन पे आँच जब आए सरों को पेश कर देना, वतन पे आँच जब आए सरों को पेश कर देना, यही हिंदू मुसलमान को यही पैगाम है मेरा, सभी हिंदू मुसलमान को यही पैगाम है मेरा. जय हिंद.
मराठी, हिंदी बोलो. आज हम सब यहाँ पे निवेदन देने के लिए आए हैं और आज आपण इथे सर्व निवेदन देण्यासाठी आलो आहोत की आज ज्या प्रकारे शहरामध्ये वातावरण निर्माण करण्यात आलेलं आहे, खरंच हे कुठंतरी म्हणजे निंदनीय आहे. वास्तविक मी अब्दुल सत्तारला एक चालाक आणि चाणाक्ष असं राजकारणी समजतो. खरं पाहता सिल्लोड शहरामध्ये विकासाची गरज आहे. अब्दुल सत्तार एकीकडे म्हणतो मी सिल्लोड शहराचा विकास करत आहे, परंतु विकासाच्या नावावर मला वाटतं सिल्लोडमध्ये प्रत्येक चौकामध्ये चौकाचे काम चालू आहेत, प्रत्येक ठिकाणी कमानीचे काम चालू आहेत आणि ह्या व्यतिरिक्त विकास मला काही दिसला नाही. शहराचा जर विकास करायचा असेल तर कमानी बांधणे, चौक बनवणे या पद्धतीचा विकास म्हणजे फक्त धर्माच्या नावावर, जातीच्या नावावर राजकारण करणे आणि ह्या राजकारणातून सत्ता मिळवणे हा सत्तारचा जो धंदा आहे तो खूप व्यवस्थितपणे चालू आहे आणि त्याच्या या व्यवसायाला, त्याच्या धंद्याला विरोधकांची सुद्धा साथ आहे यातून अशी मला वाटतं. कारण प्रत्येक वेळेला जर आपण पाहिलं तर विरोधकांनी स्पष्ट कबुली दिलेली आहे की आमचं साटेलोटेचं राजकारण आहे, हे त्यांनी स्पष्ट स्टेजवर कबुली दिलेली आहे. मग याचा अर्थ असा आहे, साटेलोटं करून तुम्ही मुस्लिमांना सुद्धा मूर्ख बनवता, हिंदूंना सुद्धा मूर्ख बनवता आणि हिंदू आणि मुस्लिम भावनेच्या आहारे जाऊन या लोकांच्या भूल थापाला बळी पडून अशा लोकांना निवडून देतात. आणि जे सच्चे कार्यकर्ते आहेत, सच्चे प्रामाणिक लोक आहेत, जे लोकांसाठी झटतात, मनेगासारखे असो की बाकीचे लोक असतील, असे भरपूर लोक इथं आहेत जे काम करणारे, जनतेसाठी त्यांची तळमळ आहे काम करण्याची. तुम्ही मतदान करत नाही, त्यांना तुम्ही पुढे करत नाही आणि लोकांची सेवेची संधी देत नाही. ही शोकांतिका शहराची आपली. आणि फक्त या दोघांच्या राजकारणात जनता ही पिसल्या जात आहे आणि जनतेची वाट लागत आहे. शहराचा पूर्ण विकास हा खोळंबलेला आहे. आज आपला जो शहर आहे, मला वाटतं जिल्ह्यामध्ये एके वेळेस
सर्वात पुढे होता, आज सगळ्यात मागं आहे. वैजापूरसारखा मागं असलेला तालुका पुढे गेलेला आहे. परंतु आज आपण जाती धर्मामध्ये विखुरले जात आहोत का, असा मला प्रश्न निर्माण होत आहे. आणि सत्तेमध्ये जो पक्ष बसलेला आहे तो धर्माचं राजकारण करतो हे स्पष्ट झालेलं आहे. आणि बनेका सेठनी जे भाषण केलेलं आहे खरंच खूप चांगलं भाषण त्यांनी केलेलं आज. आणि माझं जाहीर आव्हान आहे जनतेला की खरंच तुम्ही ह्या जे पक्ष आहेत, जे सत्ताधारी, त्यांच्या भूलथापांना बळी न पडता विकासाकडे लक्ष द्या. शहरामध्ये जर खरंच अब्दुल सत्तार विकास करायचा असेल तर एखादं क्रीडांगण आहे का, जिथे मुलांना खेळायची जागा आहे का? कारण मुलं बिचारे कुठे कुठे जाऊन खेळतात, ते मुस्लिम असो हिंदू, मी पाहतो त्यांची अवस्था काय. त्यांना कित्येक स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा असतो पण त्यांना खेळायचं मैदान नाही, इथे चांगलं गार्डन नाही, काही म्हणजे ग्रंथालय नाही. अशा सुविधा नसताना ह्या कमानी बांधणे चुकीचं आहे. मी कोणत्याही कमानीचं समर्थन करणार नाही, माझा विरोध आहे. आणि जिथे आज 14 पुतळे अब्दुल सत्तार बसवत होता, 14 जाती धर्माच्या पुतळे बसवण्यासाठी त्यानं जो प्रयत्न केला, 7 कोटी रुपये तो तिथं बर्बाद करणार होता. मी हायकोर्टातून स्टे आणला आणि मी थांबवलं, पण कोणत्याही जाती धर्माच्या व्यक्तीने मला असं नाही म्हटलं की आमच्या पुतळ्याचं तुम्ही का काम थांबवलं. म्हणजे लोकांना विकासाचं राजकारण हवं, हे धर्माचं राजकारण हे ढोंग त्यांनी बंद करावं, विरोधकांनी सुद्धा आणि सत्ताधाऱ्यांनी सुद्धा. आणि त्यांनी विकासाचं राजकारण करून दाखवावं आणि शहराचा विकास करावा. सर्व धर्म त्याच्या सोबत राहतील, मुस्लिम सुद्धा आणि हिंदू सुद्धा, असं मी सर्वांना आवाहन करतो.
इनकी कारवाई बोला सांडू पाटील.
इथे आज निवेदनमध्ये मागणी केलेली आहे की यांनी जे पोलीस प्रशासनाने त्यांना जे उपोषणाची परवानगी दिलेली आहे ती त्यांनी तात्काळ स्थगित करावी आणि त्यांनी जे बेकायदेशीरपणे उपोषण सुरू करून दोन्ही धर्मामध्ये ते निर्माण करण्याचा प्रयत्न केला त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करून त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा आणि त्यांना हद्दपार करावा अशी या निवेदनात मागणी केलेली आहे.
सिल्लोड शहर में जो कमानों के ऊपर राजकारण किया जा रहा है, आप सब जानते हैं कि इलेक्शन करीब में और जिस तरीके से सिल्लोड शहर में कमानें बनाई गई है, अभी तक की जितने भी समाज की जितने भी धर्म की उस कोई कमान का विरोध नहीं किया गया है, लेकिन जामा मस्जिद कमान का जो है तो जिस तरीके से विरोध किया जा रहा है, इसके पीछे एक राजकारण आपके सामने दिख कर आ रहा है। और मैं मानता हूँ कि जितना कमान को बनाने वाले दोषी है, जितना कमान को का विरोध करने वाले दोषी है, उतने ही दोषी जो है तो कमान बनाने वाले भी है, क्योंकि जानबूझकर जो है तो ये कमान का उद्घाटन 2 साल पहले हुआ और सभी कमानें जो है तो मुकम्मल तरीके से तैयार हो चुकी, लेकिन जानबूझकर जो है तो जामा मस्जिद की कमान को जो है तो रखा गया था और इलेक्शन के टाइम पर उसको बनाने का काम किया जा रहा है। और ये शिवसेना और बीजेपी एक ही पार्टी, आप सब समझ सकते हैं, दोनों एक अलायंस है और इसीलिए जो है तो शिवसेना के जो है तो आमदार इन्होंने बीजेपी वालों को कहा कि तुम जो है तो उधर से विरोध करो, चाहे मुस्लिम हिंदू समाज तुम्हारा ये हो, और हमारे कमान बनाने के बाद जो है तो हिंदू जब आप विरोध करेंगे तो मुस्लिम समाज उसका एकजुट होगा और विरोध करेगा। इसलिए इन्होंने जानबूझकर जो है तो इस कमान को जो है तो पहले ना बनाते हुए इलेक्शन के दौर में मुकम्मल किया और मुकम्मल करने के बाद जो है तो भाजपा जिन्होंने कोई कमान के ऊपर ऑब्जेक्शन नहीं लिया, कोई समाज की कमान के ऊपर ऑब्जेक्शन नहीं लिया, जामा मस्जिद के गेट पर ही को ऑब्जेक्शन लिया जा रहा है, जबकि सभी धर्मों की कमानें यहाँ पर बनाई गई। लेकिन ये खेल खेला जा रहा है कि तू उधर से पत्थर मार, मैं इधर से पत्थर मारता। इसी तरीके से जो है तो ये खेल को जो है तो जनता को समझना होगा और ये जो जातिवाद करने वाले लोग हैं, जो समाज कंटक है, जो जो है तो जातिवाद कर कर अपनी सत्ता हासिल कर कर लोगों पर जुल्म, अत्याचार, अन्याय करते हैं, इनको जो है तो इनकी जगह बिठाना होगा। आप जो है तो आपके हाथ में, मैं थोड़ी सी इसमें कहूँगा कि आपके हाथ में जो तो बटन है और आपके हाथ में ही आप जो है तो इनको गिराना और इनको ख़त्म करना आपके हाथ में, इसलिए जो है तो आप इस बात को ध्यान में रखिए, ऐसे लोगों को और ऐसे समाज कंटकों को ख़त्म कीजिए और अपने देश में एकता का और सद्भावना का माहौल बनाए और अपने जैसे जिस तरीके से यहाँ पे हिंदू मुसलमान भाईचारे से रहते, जिस तरीके से हमारे सिल्लोड की मिसाल है, जामा मस्जिद के सामने शिवाजी महाराज का पुतला एकता का प्रतीक है, उसी तरीके से हमको एक दूसरे के साथ रहना है। और ये जो थोड़े से सड़े हुए कीड़े मकोड़े हैं जो समाज को खराब कर रहे हैं, एक दूसरे की भावनाओं को खराब कर रहे हैं, इनको जो है तो आपके हाथ में इनको ख़त्म करने का काम हमारा है।